मित्रांनो, आज आपण niftyचं वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, इथे nifty फिफ्टीचा चार्ट लावलेला पंधरा मिनिटाचा आणि ह्या लेवल तुम्ही पाहू शकता एक्झॅक्टली वर्क करताय मित्रांनो. आणि तुम्हाला हा इथे एक स्क्रीनशॉट दिसत असेल, मी इथे क्लिअर बोललेलो होतो की आपलं प्रॉफिट इथे बुक झालेलं आहे सेलिंगचं आणि आता मी माझी पोझिशन स्क्वेअर अप करून टाकलेली आहे. कोणाची पोझिशन असेल तर त्याने स्टॉप लॉस ट्रेल करून घ्या आणि एक्झॅक्टली टाईम पाहून तुम्ही बॅक टेस्ट पण करू शकतात. इथूनच रिव्हर्सल झालेलं आहे मित्रांनो आणि पाहू शकता ज्या लेवल दिल्या होत्या त्या ॲक्युरेट वर्क करता. हे कुठे दिलं गेलं होतं? टेलिग्राम चॅनलला. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो, तिथे तुम्ही जाऊन क्रॉस चेकसुद्धा करू शकता टाईमानुसार मित्रांनो, एक्झॅक्टली केव्हा आपण तिथे सांगितलेलं होतं. आपल्या लेवल किती ॲक्युरेट काम करता हे तुम्ही इथेही पाहू शकता, टेलिग्राम चॅनललाही पाहू शकता. हवं तर मागचा ॲनालिसिसचा व्हिडिओ पहा, तिच्या दिलेल्या लेवल तुम्ही लावून ह्या वीकमध्ये कशा प्रकारे त्या परफॉर्मन्स केला ते सुद्धा चेक करू शकता. niftyमध्येच झालं का नाही तर बँक niftyमध्ये सुद्धा तुम्ही इथे एक्झॅक्टली पाहू शकतात मित्रांनो. बँक niftyला आपण जो सपोर्ट दिला होता परफेक्ट इथून टर्न आउट झालं आणि जो आपण वरचं लेव्हल काढली होती त्या लेवलपर्यंत येऊन एक्झॅक्टली बँक nifty सुद्धा थांबलेली आहे. लेवलची ॲक्युरेसी तुम्ही पाहू शकतात. आणि तुम्हाला डेलीच्या लेवल हव्या असतील तर टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकतात मित्रांनो, टोटली फ्री आहे ते. तिथे आपण nifty बँक niftyच्या ह्या लेवल देत असतो. आता हे तर झालं ह्या वीकमध्ये आपण कशा प्रकारे ट्रेड केलं, ह्या शुक्रवारी आपण कशा प्रकारे प्रेडिक्ट केलेलं होतं त्यानुसार. पण येणाऱ्या वीकमध्ये आता आपली स्ट्रॅटर्जी काय हवी ते आपण पाहूयात मित्रांनो. मित्रांनो, इथे आपण वन डेच्या टाईम फ्रेमवर आलेलो आहे आणि काइंड ऑफ तुम्ही कधी पाहिलं तर इथे आपल्याला हेड अँड शोल्डर बनताना दिसतंय. इथून प्राईज पुलबॅक घेतलेली, वर गेली, परत प्राईज खाली आली, हा हेड झालं, परत हा पुलबॅक घेऊन आता प्राईज वरच्या साईडला गेली. आणि कधी तुम्ही इथे नीट पाहिलं तर जे रजिस्टन होतं, जे मी तुम्हाला सांगत होतं की आपल्याला बुलिश कधी व्हायचंय चोवीस हजार पाचशेच्या वरती जोवर कॅन्डल आहे तोवर, मागच्या ॲनालिस्टच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं होतं. तर आता हे वरती निघून गेलेलं आहे. आता आपल्याला ॲग्रेसिव्ह आता केव्हा ट्रेड करायचा आहे, जसाही हा शुक्रवारचा हा इथून कटतोय मित्रांनो, तर आपलं वन डेच्या टाईम फ्रेमवर पुढचं टार्गेट जवळपास आहे ना पंचवीस हजार दोनशेच्या अराउंडिंग आपल्याला पाहायला मिळतंय. आणि ते टार्गेट कधी आपलं अचीव इथे झालं मित्रांनो तर त्यानंतर आपण लाईफ टाईम हायजवळ जाणार आहोत. आणि अजून एक मित्रांनो, इथे चार तासाच्या टाईम फ्रेमवर आलेलो आहोत आणि इथे पण एक हा पण एक स्क्रीनशॉट मी तुम्हाला शेअर केलेला होता की इथे जे रजिस्ट्रेशन घेत होतं त्याला ब्रेक घेतल्यानंतर इथे ना प्राईस सस्टेन करत होती ना, साईडवेज झालेली होती, बुलिश कॅन्डल बनवत होत्या, पण प्राईस एक साईडवेज रेंजमध्ये आलेली होती. इथून आपण एक ट्रेंड लाईन सुद्धा आखली होती, तुम्ही टेलिग्राम चॅनलला जाऊन तो स्क्रीनशॉट पाहू शकतात. आणि काय झालं मित्रांनो, हा जो सपोर्ट होता हा सपोर्ट सर्वांना दिसत होता, आज तो स्टार्टिंगला ब्रेक झाला आणि प्राइस खाली आली. प्राइस खाली आली तर इथे काय झालं, सर्वांना वाटलं की हा जो मेजर सपोर्ट होता तो ब्रेक झाला आहे, साईडवेज मार्केटचं ब्रेकडाऊन झालेलं आहे आणि आता इथून सेलिंग येणार आहे. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की मार्केट किती वेगाने खाली आलं मित्रांनो. का? कारण इथे बेअर ॲक्टिवेट झाले, म्हणजे जे सेलर होते, जे सेलिंग करणारे होते ते इथे ॲग्रेसिव्ह ॲक्टिव्ह झाले आणि त्यांना ट्रॅप करून मार्केट परत वरच्या दिशेला गेलं. मग याला आपण काय म्हणतो? बेअर ट्रॅप म्हणतो मित्रांनो. बेअर ट्रॅप म्हणजे काय? जे मार्केट पडताना पैसा कमवताना यांना सर्वांना इथे मार्केटने ट्रॅप केलं आणि मार्केट सपोर्टच्या तर वर झाला आणि त्या ट्रेंड लाईनच्या सुद्धा वर जाऊन बंद झालं. ही वेगळी टाईम फ्रेम का बरं शेअर केली? आपल्या चॅनलवर मल्टिपल टाईम फ्रेम ॲनालिसिसचा सुद्धा व्हिडिओ मित्रांनो, तिच्यामध्ये आपण वेगवेगळ्या टाईम फ्रेमला का पाहायचं याचं महत्त्व सुद्धा मी सांगितलेलं आहे आणि आपण हे टेलिग्रामला शेअर करतच असतो. तर इथे कोण कोण ट्रॅप झाले मित्रांनो? इथे बेअर ट्रॅप झाले, म्हणून आपल्याला ही नंतर शॉर्ट कव्हरिंग सारखी एक रॅली पाहायला मिळालेली आहे. आता आपण वन डेच्या टाईम फ्रेमवर एक ब्रॉड व्ह्यू पाहिलेला आहे, चार तासाच्या टाईम फ्रेमवर पण आपण एक price action पाहिलेली आहे. आता आपण पंधरा मिनिटामध्ये जाऊन येणाऱ्या दिवसांसाठी इंट्राडेमध्ये आपल्या रेंज काय राहू शकते ते पाहून घेऊयात. तर मित्रांनो इथे पंधरा मिनिटाची टाईम फ्रेम आपण लावली. सर्वात पहिले आपण सपोर्ट आयडेंटिफाय करू की जे की मला या इथे दिसत आहे मित्रांनो, या प्रकारे हा पहिला सपोर्ट आहे. कधी प्राइस खाली आली तर कुठपर्यंत येऊ शकते. त्यानंतर शुक्रवारी जिथून मार्केट टर्न झालं तो एक सपोर्ट आपल्याला इथे पाहायला मिळतो. एवढे दोन सपोर्ट आपल्यासाठी सफिशियंट येणार आहे दोन एक दिवसासाठी खालच्या साईडला. आता वरती जोपर्यंत रिसंट जो हा आहे म्हणजे आज मार्केट जिथे जाऊन थांबलो तो तो क्रॉस होत नाही तोपर्यंत आपल्याला नवीन बुलिश पोझिशन यामध्ये बनवायची नाही आहे. आणि वरच्या लेवल काढण्यासाठी आपल्याला थोडंसं मागे जावं लागेल, कारण मागे केव्हा कुठे price action बनली आहे आणि त्या प्राइस ॲक्शनचा आपण फायदा कशा प्रकारे घेऊ शकतो हे पाहण्यासाठी आपल्याला थोडंसं चार्टला क्विज करावं लागेल. आणि क्विज केल्यानंतर आपल्याला इथे price action दिसते की ह्या लेवलच्या वरती गेल्यानंतर आपल्याला पुढची लेवल मित्रांनो या प्रकारे एक ही दिसते आणि त्यानंतरची पुढची लेवल आपल्याला ही एक पाहायला मिळते. तर आता आपण काय केलेलं आहे, दोन लेवल खालच्या दोन लेवल वरच्या आपण इथे मित्रांनो प्लेस करून घेतलेलं आहे. आता सिम्पल आपल्याला काय करायचं, ह्या लेवल चार्टवर लावायचं आहे. तुम्हाला ॲक्युरेसी पाहिजे असेल तर ती कसं काय समजणार, ह्या लेवल तुम्ही जोवर चार्टवर लावणार नाही आणि price action यामध्ये कशा प्रकारे बिहेवियर करते हे जाणून घेणार नाही तर तुम्हाला समजणार नाही लेवल कशा प्रकारे काम करतात. ट्रेड करू नका, पण लावून तर पहा नेमकं काय होतंय ते. आणि याच्या वर किंवा याच्या खाली जेव्हा जाईल तर तेव्हा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला नवीन लेवल अपडेटच करणार आहे. लक्षात ठेवायचं, इथून जेव्हा वर जाईल तर आपलं पहिलं टार्गेट हे राहील, याला क्रॉस केलं तर आपलं सेकंड टार्गेट हे राहणार आहे. इथून कधी खाली आला तर या ठिकाणी सुद्धा आपण एकदा बाय करू शकतो. जोवर चोवीस हजार पाचशेच्या वर आहे तोपर्यंत आपल्याला डीपमध्ये बायस करायचं आहे मित्रांनो. सिम्पल स्ट्रॅटर्जी, चोवीस हजार पाचशेच्या खाली आल्यानंतर आपण थोडंसं बाईंगला अवॉइड करायला सुरुवात करणार. एकदम बेसिक स्ट्रॅटर्जी लक्षात ठेवायचं. काही अडचण असेल टेलिग्राम चॅनलला आपण सॉल्व करू. तुमचे काही प्रश्न असले तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो तुम्हाला तर लाईक शेअर कमेंट नक्की करा मित्रांनो. आणि अशाच प्रकारचे युनिक नॉलेजसाठी Marathi Money चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मी भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.